वैजापूर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सतत अतिवृष्टी सुरू आहे. यामुळे सर्वत्र शेतपिकांचं नुकसान झालंय. उभी पिके आडवी झाल्याने या आभाळी संकटाने शेतकऱ्यांसमोर कर्ज कसं फेडावं असा प्रश्न उपस्थित झालाय. दरम्यान कुठलेही पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत शासनाने करावी, ती मदत देखील भरीव असावी आणि कर्जमाफी करावी अशी मागणी म्हस्की येथील शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
जवळपास हा पूर्ण गट नंबरच नुकसानमध्ये गेलेला आहे.
हे पीक उभं करण्यासाठी तुम्ही काही पीक कर्ज वगैरे घेतलं होतं?
पीक कर्ज काढलेलं आहे बँकेकडून.
आता ते फेडायचं कसं? कारण यातून उत्पन्न तर येणार नाही.
याच्यातून उत्पन्न शून्य झालेलं आहे. ही कपाशी, मक्का, ऊस सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. रात्री अचानक ढगफुटी झाली, त्यामुळे तुम्ही बघू शकता तलावाचं रूप आपल्या वावराने धारण केलेलं आहे आणि आता हे पूर्ण 2-4 दिवसात सडून जाणार आहे.
आता
त्याच्यामुळे पीक कर्ज शेतकऱ्यांचं सरकारने त्वरित माफ करून त्यांना प्रोत्साहनपर पुन्हा कर्ज दिलं पाहिजे आणि जे पिकाला हमी भाव राहतात ते दिले पाहिजे. पूर्ण पिकांचे हमीभाव हे सरकारनं नियोजन करून सगळ्यांना हमीभाव दिला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता कांदा फक्त 500 रुपये चाललेला आहे आणि त्याचे कांद्याचे जर बी घ्यायला गेलं 3-4 हजार रुपये किलोना बी घ्यावं लागतं आहे. मग शेतकऱ्यांना हा कुठंतरी एकदम जास्त दुरावा निर्माण झालेला आहे पीक भावात आणि घेणाऱ्या बियाच्या भावात. म्हणून आता शेतकऱ्यांना फाशी किंवा आत्महत्या घेतल्याशिवाय पर्याय नाही राहिलेला.
या शेतीतून उत्पन्न आता निघणार नाहीये.
हां,
मात्र आता दसरा आणि दिवाळी काही दिवसावर आलेलं आहे.
दसरा दिवाळी विसरून जाणे आता शेतकऱ्यांनी. दसरा दिवाळी काहीच नाही होत.
दसरा चालतच नाही आता. हे दसरा निघला आमचा, काय दसरा आहे आता.
हे सगळं आता दिवाळीची ओवाळी होऊन गेलेली आहे आजच. काहीच नाही, शून्य. आता फक्त फाशी आणि आत्महत्या हाच डोळ्यासमोर पर्याय दिसतोय.
प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
प्रशासनाकडे मागणी आहे पंचनामे न करता डायरेक्ट त्वरित मदत जाहीर करावी आणि मदत ही भरपूर द्यावी. पूर्ण 100% नुकसान झालेलं आहे, टक्केवारीमध्ये नाही द्यावी, 100% नुकसान झालेलं आहे.